नमस्कार, maay mauli Marathi समाचारमध्ये आपले स्वागत आहे आणि मी आहे शेख इस्माईल. झरी जामणी तालुक्यातील येडशी ते मुकुटबन या मार्गाची अतिशय पावसाने दयनीय अवस्था केल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कारणही तसेच आहे. सध्या पावसाळा सुरू झाला असून या मार्गाचे कित्येक गावातील नागरिक व शाळकरी विद्यार्थी ऑटोने येणं जाणं करतात. मात्र रस्त्याने चिखलाच चिखल झाल्याने वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. अजूनपर्यंत कोणतेच पदाधिकारी या मार्गाने फिरकून सुद्धा पाहिले नाही. आज कसाबसा जीव वाचवून प्रवास करावा लागत आहे. उद्या जर कोणाला काही झाले आणि जीवितहानी घडली तर नेमकं दोषी कोणाला ठरवायचं, हाच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. येडशी ते मुकुटबन 6 किलोमीटर आहे. मात्र कंपनीपासून येडशीकडे जात असताना जणू आपण नॅशनल हायवेने जात आहो की काय असं बाईक सवारांना वाटते. अशा येडशी ते मुकुटबन येथील रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सध्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्याने जणू 5 फुटाचा रस्ता बनला आहे. समोरून वाहन आले तर पर्यायच संपून जाते. संबंधित विभागाने व सत्तेतील आमदार साहेबांनी याकडे लक्ष देऊन काहीतरी तोडगा काढून विल्हेवाट लावावी अशी मागणी येडशी गावकरी करत दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, संघर्ष भगत, maay mauli news, Mukutban.